नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आता सागरसाठी औषध आणण्यासाठी बाहेर गेलेली असते. आता ती येते आणि रूमचा दरवाजा वाजवते, पण मात्र दरवाजा लॉक असतो. आता मुक्ता म्हणत असते, सागर तर आतमध्येच होते, मग दरवाजा लॉक कसा झाला? आणि आई बाबा पण घरी नाही आहे, पार्थच्या कार्यक्रमाला गेलेत, मोबाईल पण आतमध्येच राहिला, आता काय करू? मग तिच्याकडे लगेच घराची चावी असते, ती त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आतमधून दरवाजा उघडतो. आता मुक्ता आतमध्ये आलेली असते. आता आतमध्ये येताच मुक्ताला धक्काच बसतो, कारण सागरने मुक्तासाठी खूप मस्त असं सरप्राईज दिले असतं, पूर्ण घर सजवलेलं असतं. तेव्हा लगेच सागर आता मुक्ताकडे बघू लागतो, तर तो मुक्ताला डोळ्यांनी खुणवतो. तेव्हा मुक्ता बोलते, हे सगळं तुम्ही केलंय? सागर म्हणतो हो. तेव्हा मुक्ता म्हणते, मला अजूनही वाटतंय की घरातील सगळेजण येतील आणि मला सरप्राईज करतील, हे सगळं तुम्हाला येतं, हे खूपच फिल्मी आणि ड्रीमी वाटते. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला असं ड्रीमी आवडत नाही का? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही, मला आवडतं, पण हे सगळं तुम्ही करतायत अजूनही यावर विश्वास बसत नाही, अजूनही वाटतंय हे सगळं घरच्यांनी मिळून केलं असेल. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मीच केलं हे तुमच्यासाठी, घरचे सगळे बाहेर गेलेले आहेत. आता सागर बोलतो, हे तर काहीच नाही, तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. आता तो लगेच मुक्ताचे डोळे बंद करून तिला डायनिंग टेबलजवळ नेतो आणि खुर्चीवरती बसवतो. समोर एक प्लेट आणतो, त्यावर झाकण असतं. ती उघडताच मुक्ताचे डोळे उघडायला सांगतो. मुक्ता बघते तर त्यात आईस्क्रीमचे दोन डब्बे असतात, पण मात्र या सगळ्या गडबडीत आईस्क्रीम वितळलेलं असतं. तेव्हा सागर म्हणतो, सॉरी सॉरी हा, हे सगळं आवरण्याच्या नादात आईस्क्रीम कधी वितळलं ना मला कळलंच नाही, मी फ्रीजरमध्ये ठेवतो पुन्हा. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, माझ्या बाबाचं आणि माझं ते सिक्रेट आहे, आम्हाला दोघांनाही वितळलेलं आईस्क्रीम खायलाच आवडतं, मला असंच खायचं आहे, तुमचं ठेवा वाटलेच तर फ्रीजरमध्ये. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, आजच्या दिवस तुमचं आईस्क्रीम मी खाऊ शकतो का असं वितळलेलं मुक्ता कोळी? तेव्हा आता मुक्ता लगेच सागरकडे बघू लागते. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, बरं झालं मी मोबाईल अशा ठिकाणी ठेवला आहे जिथून हा सगळा व्हिडिओ निघेल आणि मग तो सोशल मीडियावर टाकून सावनीला जळवता येईल. सावनी, तू म्हणत होती ना की आम्ही फक्त सईसाठी लग्न केले, आता बघ तुला कसं जळवतो ते. तेव्हा लगेच सागर लगेच आईस्क्रीमचा एक घास मुक्ताला भरवतो आणि मुक्ताचा हात हातात घेतो आणि तिला उठवतो. तेव्हा लगेच तो मुक्ताला बोलतो, अजूनही पण काही सरप्राईज आहे बरं का तुमच्यासाठी. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे बापरे. तेव्हा आता सागर लगेच एक गुलाबाचं फूल घेतो आणि मुक्तासमोर धरतो. लगेच गुडघ्यावरती खाली बसतो आणि मुक्तासमोर फूल धरत असतो. तेव्हा मुक्ता आता मात्र इतक्या वेळ शांत बसलेली असते, पण आता जोरजोरात हसू लागते. सागर लगेच मनाशी म्हणते, अरे बापरे, आता तर सगळा प्लॅन फ्लॉप झाला, म्हणजे माझा व्हिडिओ सगळा बंद होणार आता. अरे बापरे, मग आता मी सोशल मीडियावरती टाकू पण शकत नाही, असे म्हणून आता सागर नाराज होतो आणि लगेच मोबाईलजवळ येऊन तो व्हिडिओ बंद करतो. तेवढ्यात आता मुक्ता बघते तर सागर नाराज झालेला असतो. तर मुक्ता लगेच मनाशी म्हणते, अरे बापरे, म्हणजे यांना राग आला तर.
आता मुक्ता लगेच सागरजवळ येते आणि सॉरी सॉरी म्हणते. मी ना हसले कारण की हे सगळं अचानक होतंय ना, म्हणून मला हसू आलं. तेव्हा सागर बोलतो, आपण फक्त सईसाठी लग्न केले ना, पण मला तुम्हाला खूप काही द्यायचे म्हणून हे सगळं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, पण नात्यात ना हळूहळू बंध निर्माण होतात ना, तुम्ही ना डायरेक्टच उडी मारली म्हणून मला हसू आलं. कसं हळूहळू खुलत जातं, पण तुम्ही जरा जास्तच घाई करताय, एवढ्या लवकर आपलं नातं तयार होणार नाही. तर सागर आता मनाशीच म्हणत असतो, माझ्याकडे एवढा वेळ नाही, मला त्या सावनीला दाखवायचं आहे, त्यामुळे काहीही करून हा व्हिडिओ मला तयार करावाच लागेल. तेव्हा आता सागर म्हणतो काहीतरी करावं लागेल. मग लगेच तो आता म्युझिक लावतो. आता मात्र मुक्ता त्याच्याकडे बघू लागते. तो लगेच मुक्ताला आपल्या जवळ ओढतो. आता लगेच सागर वेगवेगळ्या स्टेपबरोबर मुक्ता बरोबर डान्स करत असतो. आता मात्र मुक्ता ही सागरच्या डोळ्यात डोळे घालून बघत असते, तीही हे सगळं फील करत असते. तेव्हा आता सागर म्हणत असतो, मुक्ताला स्पेशल फील करण्यासाठी मला आज जे काही करावं लागेल ते मी करणारच आहे. मात्र मुक्ता ही सागरच्या डोळ्यात डोळे घालून बघत असते. तिलाही खूप छान वाटत असतं हे सगळं रोमॅन्टिक, सागर एवढं सगळं माझ्यासाठी करतोय, तिलाही खूप आनंद झालेला असतो. तर सागर आता इथे वेगवेगळ्या स्टेप करून गाण्यावरती डान्स करत असतो. तेवढ्यात आता एका फुग्यावरून मुक्ताचा पाय घसरतो आणि मुक्ता लगेच खाली पडते सोफ्यावरती. तेवढ्यात आता सागरही तिच्या अंगावरती पडतो. तर इथे सर्वजण घरचे घरी आलेले असतात, कारण लांबच्या रेस्टॉरंटला जाण्याचा त्यांचा प्लॅन कॅन्सल झालेला असतो. इंद्रा म्हणत असते, नाही नाही, सागऱ्याचं ना खूप पोट दुखतंय, त्यामुळे जास्त कुठे लांब जायचं नाही, जवळच्याच रेस्टॉरंटला जेवण करायचं आणि पटकन घरी यायचं. म्हणून आता सर्वजण घरचे घरी आलेले असतात. तर दरवाजा उघडून आतमध्ये येतात, समोर दृश्य बघतात, सर्वांना खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर आता मुक्ता दरवाजा आवाज वाजल्याने आवाज येताच लगेच दरवाजाकडे बघते. तर आता समोर सर्व घरच्यांना बघताच मुक्ता ही लगेच सागरला खुणवते. आता लगेच सागरही दरवाजाकडे बघू लागतो. तर सर्वांना समोर बघता सागरही खूप ऑकवर्ड होतो. तो लगेच उठून उभी राहतो. तर मुक्ता त्याच्या पाठीमागे लपते. तेव्हा आता लकी आणि स्वाती जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच सागर बोलतो, अरे बापरे, तुम्ही आलात, पण एवढ्या लवकर कसे घरी आलात तुम्ही? तेव्हा लक्की बोलतो, मी ना मम्मीला म्हणत होतो दादाने जिथे पाठवलंय ना आपल्याला तिथे जाऊया, पण मम्मी काय ऐकते का? मम्मीला वाटलं जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करावं आणि सागऱ्याचं पोट दुखतंय ना म्हणून पटकन घरी जावं, म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल केला आणि लवकर घरी आलो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो हो, माझं पोट दुखतच होतं, पण यांनी ना औषध दिलं आणि मग माझं पोट बरं झालं. तेवढ्यात आता लगेच स्वाती बोलते, भाई तुझं पोट आता बरंच होणार आहे. तेवढ्यात सई समोर येते आणि लगेच बोलते, पप्पा आज तर कुणाचा बड्डे बी नाही आहे, मग हे सगळं काय चालू आहे, हे कशासाठी केलं आहे?
आता सई लगेच मुक्ताईला विचारू लागते, मुक्ताई हे सगळं काय आहे? तेव्हा मुक्ता बोलते, सई बाळा तू मला नको विचारू, तुझ्या पप्पालाच विचार. असे म्हणून आता लाजूनच मुक्ता आतमध्ये रूममध्ये निघून जाते. तेव्हा आता इंद्रा लगेच मोठाले डोळे करून सागरकडे बघत असते. तेव्हा आता सागर काहीतरी उत्तर देऊन सगळी सारवासारव करतो आणि लगेच तिथून रूममध्ये जातो आणि बेडवरती झोपलेला असतो. तेव्हा आता इथे मुक्ता बाथरूममधून आल्यानंतर ती सागरकडे बघू लागते. तर सागर हा झोपलेला असतो. तर त्याच्याकडे बघता बघता मुक्ता मात्र सागरच्या प्रेमातच पडते. तिला मागचे सर्व काही क्षण आठवतात. म्हणजे सागरने तिच्यासाठी सर्व काही गिफ्ट वगैरे जे काही चांगले चांगले सर्व क्षण तिला आठवू लागतात. सुरेश जीजूंनी मला किती, आईने मला किती काही बोल लावले होते, पण त्यावेळी सागरने माझी बाजू घेतली, सर्वांसमोर छायाताईंना बोल लावले. आता हे सगळं मुक्ताला आठवू लागतं. त्यानंतर मुक्तासाठी सागरने 30 काय गुंडांशी मी लढू शकतो असे सर्वांनाच सांगितलेले असते. त्यानंतर इथे आता मुक्ताला स्पेशल फील करण्यासाठी सागरने स्वतःच्या हाताने पुरणपोळी बनवलेली असते. आता मात्र सागर झोपलेला असतो, तर मुक्ता एकटक त्याच्याकडे बघत असते आणि त्याच्या प्रेमातच पडलेली असते. आता मात्र सागरकडे बघता बघता मुक्ता त्याच्या प्रेमात हरवून गेलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मुक्ता किचन काम करत असते. तेवढ्यात लगेच तिला उलटी येते. तेवढ्यात स्वाती बघते. स्वाती लगेच बोलते, मम्मी मम्मी पटकन ये. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं काय झालंय? तेव्हा लगेच स्वाती बोलते, अगं मम्मी बघ ना, बाईने तर सिक्सरच मारलाय, मुक्ता वहिनी प्रेग्नेंट आहे, तिला उलट्या होत आहेत. आता मात्र सर्वांना खूपच आनंद होतो. लगेच इंद्रा मुक्ताजवळ जाते आणि तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, अगं बाय माझी. तेवढ्यात इंद्राला आठवतं की मुक्ता कधीही आई होऊ शकत नाही. तेव्हा लगेच ती स्वातीला बोलते, अगं ए स्वाते काय बोलते, ही मुक्ता कधीही आई होऊ शकत नाही. असे म्हणताच आता मुक्ताचा चेहरा लगेच उतरलेला असतो. ती लगेच रडू लागते. आता मात्र हे सर्व बघून सागरला तर धक्काच बसलेला असतो, नेमका हा काय गैरसमज झालाय. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.